हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज सोयाबीनपासून सोयाबीनचा खिमा बनवला आहे. सोयाबीन खिम्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, पण जेव्हा कधी मी ही रेसिपी बनवते तर मला असं वाटतं ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करावी. तर त्यासाठी हे पाव किलो सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून एक पंधरा वीस मिनटं भिजत ठेवले होते. तर आता ते सोयाबीन छान असे भिजले गेले, तर त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून मी ते मिक्सरला वाटून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते सोयाबीन घेतलेलं आहे. बाकी त्यामध्ये काही एक घातलेलं नाही आहे, फक्त सोयाबीन आहे. आणि बघू शकता आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी एक्स्ट्राचं काढलं ना की मग ते चिपचिपी होत नाही, असं सुट्टं सुट्टं होतं. आणि मग नंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तर मी दोन चमचे तेल घातले. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या त्या उभ्या कट करून घातलेत. त्यानंतर भरपूर असा कांदा अगदी बारीक चिरून घातला आहे, कारण खिमा म्हटलं की त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची क्वांटिटी थोडीशी जास्त असेल तर त्याची टेस्ट खूप छान येते. आणि हे दोन मोठ्या साईजचे अगदी कांदे आहेत, ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता कांदा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आणि कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. तर हे तीन मीडियम साईजचे टोमॅटो ते मी अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता किंवा म्हणजे चॉपरमध्ये चॉप केले तरीही अगदी बारीक होतात. तर आता टोमॅटो पण आपले छान असं परतलं गेलं आहे. त्यानंतर घालूयात काही मसाले. तर अगदी साधे सिंपल असे मसाले पण घरगुतीच घातलेले आहेत. तर अर्धा चमचा हळद, एक चमचा धनाजिरा पूड, एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. आणि त्यानंतर मी थोडेसे सॉस घातलेत. तर मी शेजवान सॉस एक चमचा, सोया सॉस एक चमचा, त्यानंतर टोमॅटो सॉस एक चमचा घातला आहे. आणि हे सगळे सॉस पण त्या मसाल्यासोबत थोडेसे मिक्स करून घेतलेत. सॉसमुळं कसं थोडंसं चायनीज किंवा थोडंसं असं चटपटीत असा फ्लेवर येतो, तर त्यामुळे मी त्यामध्ये सॉस घातलेले आहेत. तुमच्याकडे नसतील तर ते तुम्ही स्किप केले तरीही चालू शकतं. आणि आता ते मसाले छान असे परतवून घेतलेत आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे हा खिमा. तर आता तो मी मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घेणार आहे. तर एक मिनिटभर मी तो परतवून घेतला आहे. तर आता अगदी छान असं त्यामध्ये मिक्स झालेला आहे. आणि गरम पाण्यामध्ये भिजत ठेवला होता त्यावेळेस आपला खिमा सॉरी सोयाबीन आपलं छान असं शिजलं गेलं होतं, त्यामुळे काय त्याला फार जास्त वेळ शिजवण्याची काही गरज लागत नाही. आणि आता ते त्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि ते सगळं परत एकदा मिक्स करून घेतलं आहे. आणि सोयाबीन कसं आपण भिजवलेलं त्यामध्ये थोडीफार पाण्याची क्वांटिटी असते आणि त्यामुळे मी वरून काही पाणी वगैरे घालणार नाही आहे. हा असाच खिमा छान असा मिक्स करून शेवटी एक दोन ते तीन मिनटं मी त्याला वाफ देऊन घेणार आहे. तर आता ते सगळे मसाले वगैरे टाकून ते मी त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि एक तीन ते चार मिनटं मी त्याला छान अशी वाफ दिली आहे. तर बघू शकतात आपला हा सोयाबीनचा खिमा रेडी झालेला आहे. तर मी परत एकदा तो छान असा मिक्स करून घेतला आहे आणि आता तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ह्या खिम्यासोबत आपण चपाती, भाकरी, पराठा किंवा फुलके वगैरे खाऊ शकतो किंवा अगदी ब्रेडबरोबरसुद्धा खाऊ शकतो किंवा पावासोबत खिमा पाव म्हणून खाऊ शकतो. तर अगदी छान अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. टिफिनलाही मुलांना तुम्ही रोल करून चपातीसोबत दिलं तर हा खिमा खूप आवडीनं खातील मुलं. तर मी बनवलेली खिम्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. Thank you.